नमस्कार. पिंपल्स, काळे डाग, त्वचा एकदम डल दिसणं, या सगळ्या समस्यांशी आपण कधी ना कधी झगडतोच. आणि मग काय, बाजारात जातो, महागड्या क्रीम्स आणतो, त्यांना थोडा वेळ बरं वाटतं, पण मूळ प्रॉब्लेम काही जात नाही. कारण खरं सौंदर्य ना ते कोणत्याही बाटलीत नसतं, ते तर आपल्या आतच दडलेलं असतं. चला तर मग आपल्या त्वचेच्या आरोग्यामागची खरी कारणं कोणती आहेत आणि त्यावर सोपे उपाय काय हे जाणून घेऊया.
हा प्रश्न खरंच खूप महत्वाचा आहे, नाही का? म्हणजे बघा, इतका वेळ, इतका पैसा आपण खर्च करतो, पण तरीही हवा तसा रिझल्ट का मिळत नाही? याचं उत्तर ना आपल्याच सवयींमध्ये लपलेलं असू शकतं. चला तर मग आज त्वचेच्या आरोग्याची ही सगळी गुपितं एकत्र मिळून उलगडूया.
बरं, कुठलाही उपाय करण्याआधी सगळ्यात महत्त्वाचं काय असतं? तर समस्येच्या मुळापर्यंत पोचणं. आपल्या त्वचेच्या ज्या तक्रारी असतात ना, त्यामागे आपली लाईफस्टाईल कशी जबाबदार आहे हे आधी समजून घेऊया.
आपल्या रोजच्या आयुष्यात अशा अनेक सवयी असतात ज्या नकळतपणे आपल्या त्वचेचं नुकसान करत असतात. म्हणजे बघा, पाणी कमी पिणं, त्यामुळे काय होतं, त्वचा कोरडी, एकदम निर्जीव दिसते. किंवा मग जंक फूड आणि भरपूर साखर खाणं, हे तर पिंपल्सचं मूळ कारण असू शकतं. आणि यासोबतच अपुरी झोप, स्ट्रेस आणि उन्हापासून त्वचेला न वाचवणं, या सगळ्याचा परिणाम कुठे दिसतो? थेट आपल्या चेहऱ्यावर.
मग यावर उपाय काय? तर याचं उत्तर आहे, आपल्याला दोन बाजूनी विचार करावा लागेल. चमकदार त्वचेसाठी शरीराला आतून पोषण देणं जेवढं गरजेचं आहे ना, अगदी तेवढंच त्वचेची बाहेरून काळजी घेणंही महत्वाचं आहे. अगदी सोपं आहे, जसं आपण झाडाची मुळं आणि पानं दोन्ही जपतो, तसंच काहीसं आपल्या त्वचेचंही आहे.
चला आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया आणि तो म्हणजे आरोग्य, जे आतून सुरू होतं. कारण सुंदर त्वचेचा खरा पाया आपल्या जेवणाच्या ताटात आणि आपल्या चांगल्या सवयींमध्ये असतो, कोणत्याही क्रीमच्या डबीत नाही.
आता इथे ना तीन अगदी सोप्या पण इतक्या प्रभावी सवयी आहेत की त्या आपल्या त्वचेसाठी अक्षरशः चमत्कार करू शकतात. पहिली, पुरेसं पाणी पिणं. दुसरी, बॅलन्स डाएट घेणं आणि तिसरी, साखरेचं सेवन कमी करणं. चला आता एक एक करून या प्रत्येक सवयीचं महत्त्व समजून घेऊया.
असा विचार करा की पाणी म्हणजे आपल्या शरीरासाठी एक नैसर्गिक डिटॉक्स ड्रिंक आहे. रोज जर 8 ते 10 ग्लास पाणी प्यायलं ना, तर शरीरातले सगळे टॉक्सिन्स म्हणजे विषारी घटक बाहेर फेकले जातात आणि मग त्वचेवर एक नैसर्गिक ग्लो येतो. खरंच ही सगळ्यात सोपी आणि तितकीच प्रभावी सवय आहे.
आपण जे खातो ना ते थेट आपल्या त्वचेवर दिसतं. म्हणून आहारात ताजी फळं, हिरव्या पालेभाज्या आणि सुकामेवा यांचा समावेश नक्की करा. यातही व्हिटॅमिन सी खूप महत्त्वाचं, कारण ते त्वचेला घट्ट ठेवणारं कोलेजन बनवतं. आणि व्हिटॅमिन ई ते तर त्वचेला नैसर्गिक मॉइश्चर देतं. म्हणून हे पदार्थ आपल्या जेवणात असायलाच हवेत.
ओके, तर आतून पोषण कसं द्यायचं हे आपण पाहिलं. आता त्वचेचं बाहेरून संरक्षण कसं करायचं ते बघूया. कारण योग्य आहार आणि योग्य काळजी या दोन्ही गोष्टी एकत्र आल्या की त्वचेला खरं आरोग्य मिळतं.
बाहेरून त्वचेची काळजी घेण्यासाठी ना फक्त तीन नियम लक्षात ठेवा. पहिला, स्वच्छता, दुसरा, संरक्षण आणि तिसरा, विश्रांती. सोप्या भाषेत सांगायचं तर चेहरा स्वच्छ ठेवायचा, उन्हापासून वाचवायचा आणि पुरेशी झोप घ्यायची. बस, याच सवयी आपली त्वचा तरुण ठेवतात. एक गैरसमज असतो की जेवढा जास्त चेहरा धुवू तेवढी त्वचा चांगली राहते, पण तसं अजिबात नाहीये. उलट चेहरा सारखा धुतल्याने त्वचेतलं नैसर्गिक तेल निघून जातं आणि त्वचा कोरडी पडते. म्हणून दिवसातून फक्त दोनदा, म्हणजे सकाळी आणि रात्री, एखाद्या सौम्य फेसवॉशने चेहरा धुणं पुरेसं आहे. आणि हो, सनस्क्रीन म्हणजे फक्त कडक उन्हाळ्यात लावायची गोष्ट नाही. ढगाळ हवा असली तरी सूर्याची किरणं त्वचेचं नुकसान करतातच आणि त्यामुळेच सुरकुत्या आणि काळे डाग येतात. म्हणून एक गोष्ट ठरवूनच टाका, घराबाहेर पडायचं म्हणजे सनस्क्रीन लावायचंच. आपण ब्युटी स्लीप असं ऐकतो ना, तर ती गोष्ट 100% खरी आहे. रात्रीची जी शांत 7 ते 8 तासांची झोप असते ना, त्याच वेळी आपली त्वचा दिवसभरात झालेलं सगळं डॅमेज रिपेअर करते. झोप पूर्ण झाली की डोळ्याखालची काळी वर्तुळं तर जातातच, पण चेहरासुद्धा एकदम फ्रेश आणि तजेलदार दिसतो. चला, आता काही एकदम सोप्या आणि नैसर्गिक घरगुती उपायांबद्दल बोलूया. हे उपाय करायला खूप सोपे आहेत, कारण यासाठी लागणारं सगळं साहित्य आपल्या घरातच सहज मिळतं. आणि हो, ते खूप प्रभावीसुद्धा आहेत.
खरं तर आपल्या स्वयंपाकघरातच सौंदर्याचा खजिना लपलेला असतो. उदाहरणार्थ, त्वचा खूप कोरडी असेल तर साय आणि हळदीचा लेप लावा. पिंपल्स आले असतील तर त्यावर कोरफड जेल लावा, खूप गुणकारी आहे. किंवा त्वचेला फ्रेश वाटण्यासाठी फक्त गुलाब पाणी जरी लावलं तरी चालतं. हे सगळं सोपे उपाय आहेत, पण नक्कीच करून पाहण्यासारखे आहेत.
पण एक खूप महत्वाची गोष्ट, ती नेहमी लक्षात ठेवा. कोणताही नवीन उपाय, मग तो घरगुती असो किंवा विकतचा, तो थेट चेहऱ्यावर लावू नका. आधी त्वचेच्या एखाद्या लहान भागावर, म्हणजे कानाच्या मागे किंवा हातावर लावून बघा. याला पॅच टेस्ट म्हणतात. याने आपल्याला कळतं की त्वचेला काही ॲलर्जी किंवा रिॲक्शन तर होत नाहीये ना. ही खबरदारी घेणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. तर मग या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये. सुंदर त्वचेचं खरं रहस्य कोणत्याही जादुई क्रीममध्ये नाहीये. ते लपलं आहे आपल्या रोजच्या छोट्या छोट्या चांगल्या सवयींमध्ये आणि एका बॅलन्स्ड लाईफस्टाईलमध्ये. आणि शेवटी हेच अंतिम सत्य आहे की खरं सौंदर्य हे आतूनच येतं. आपली त्वचा म्हणजे आपल्या संपूर्ण आरोग्याचा आरसा आहे. निरोगी शरीर आणि आनंदी मन हेच कायम टिकणाऱ्या सौंदर्याचं खरं रहस्य आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वतःची काळजी घेणं ही स्वतःसाठी केलेली सगळ्यात चांगली इन्व्हेस्टमेंट आहे.